नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत 138 म्हणजेच निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट, मराठी भाषेत पराक्राम्य दस्तऐवज कायदा. या कायद्यामध्ये कोर्टाने कॉग्निजन्स म्हणजे कोर्टात केस दाखल झाल्यानंतर देखील बदल करता येईल अशा स्वरूपाचा सर्वोच्च न्यायालयाने न्यायनिर्णय दिला आहे. यामुळे फिर्यादी वर्गाला म्हणजे चेक बाउन्स दाखल करणाऱ्या व्यक्तींना हा फायदेशीर ठरणार आहे. याबाबतची माहिती पाहणार आहोत. पूर्वी एखादी कंप्लेंट किंवा 138ची केस दाखल झाल्यानंतर या केसमध्ये दुरुस्ती करता येत नाही असा सर्वसाधारणपणे नियम होता. परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये 138ची कंप्लेंट गेल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती करता येईल अशा स्वरूपाचे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. यामध्ये क्रिमिनल केसमध्ये ज्या स्वरूपात चार्ज आल्टर करता येतो, त्याचप्रमाणे यामध्ये कंप्लेंटमध्ये जर काही त्रुटी असल्या तर त्या त्रुटी दुरुस्त करता येतील अशा स्वरूपाचा सर्वोच्च न्यायालयाने न्याय निर्णय दिलेला आहे. त्यामुळे फिर्यादी वर्गाला म्हणजे जे चेक बाउन्सची केस दाखल करतायत अशा व्यक्तींना दिलासादायक स्वरूपाचा हा निकाल आहे. कारण टेक्निकल ग्राउंडवर, अशा काही त्रुटींच्या ग्राउंडवरती आरोपींची निर्दोष सुटका होत असते. त्यामुळे हा निकाल त्या फिर्यादी वर्गासाठी दिलासादायक आहे.